बुद्धिमान व्यक्तीची 12 लक्षणे. मित्रांनो, ज्या व्यक्तीमध्ये विशिष्ट प्रकारचे 12 गुण असतात, ती व्यक्ती खरोखरच खूप हुशार आणि बुद्धिमान असते. यामधील काही गुण तुमच्यामध्ये सुद्धा असू शकतात. तुमच्यामध्ये जितके जास्त गुण असतील, तुम्ही तेवढे बुद्धिमान असाल. हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेले 12 गुण समजून घ्यावे लागतील. या जगात दोन प्रकारचे लोक असतात. एक म्हणजे बुद्धिमान आणि दुसरे म्हणजे मूर्ख. बुद्धिमान व्यक्ती तो असतो जो अत्यंत कठीण कामसुद्धा सहजतेने पूर्ण करू शकतो. त्याच्यासाठी यश मिळवणे फार कठीण नसते, कारण तो प्रत्येक पाऊल विचारपूर्वक टाकतो. याच कारणामुळे बुद्धिमान माणसाला प्रत्येक कामात लवकर यश मिळते. पण मूर्ख व्यक्ती याच्या अगदी उलट असतो. त्यांना अगदी छोटेसे यश मिळवण्यासाठी सुद्धा गाढवासारखी मेहनत करावी लागते. त्यांची कामे कधीच नीट पूर्ण होत नाहीत आणि अनेकदा त्यांचा स्वतःचा मूर्खपणाच त्यांच्या आयुष्याला अंधारात ढकलतो. आचार्य चाणक्यांनी शेकडो वर्षांपूर्वीच सांगितले होते की बुद्धी माणसाला विजय मिळवून देते, तर मूर्खता त्याच्या स्वतःच्या पराभवाचे कारण ठरते. मित्रांनो, याच विचाराला पुढे नेत आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्ही जाणून घेणार आहात बुद्धिमान व्यक्तीची 12 लक्षणे, अर्थात बुद्धिमान व्यक्तीचे 12 गुण. यापैकी किमान 7 गुण जरी तुमच्यामध्ये असतील तर समजा तुम्ही खरोखरच बुद्धिमान व्यक्ती आहात. आणि आत्ता जरी हे गुण तुमच्यामध्ये नसतील तरी काळजी करू नका, कारण या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला असे मार्ग मिळतील ज्यामुळे तुम्ही सुद्धा बुद्धिमान बनू शकता. तर चला मित्रांनो, आपल्या मूळ विषयाला सुरुवात करूया. ही कथा त्या काळातील आहे ज्यावेळी आपल्या देशात गुरुकुल एज्युकेशन सिस्टीम अस्तित्वात होती. एकेवेळी गुरुकुलामध्ये 4 शिष्य आपापसात वाद घालत होते. विषय होता बुद्धिमान व्यक्ती म्हणजे नेमकी कोण, तिची लक्षणे कोणती आणि कोणत्या सवयी माणसाला बुद्धिमान बनवतात. बराच वेळ चर्चा करूनही ते कोणत्याही निष्कर्षापर्यंत पोहोचू शकले नाहीत. शेवटी त्यांनी ठरवले की या प्रश्नाचे उत्तर मिळवण्यासाठी आपले गुरु आचार्य चाणक्यांकडे जाणेच योग्य ठरेल. चारही शिष्य आदरापूर्वक आचार्य चाणक्यांकडे गेले आणि आपली जिज्ञासा मांडली. त्यांचे बोलणे ऐकून आचार्य हलकेसे हसले आणि म्हणाले, पुत्रांनो, आज मी तुम्हाला बुद्धिमान व्यक्तीच्या 12 वैशिष्ट्यांबद्दल सांगणार आहे, ज्यांच्या आधारावर एखाद्या व्यक्तीला खऱ्या अर्थाने बुद्धिमान म्हणता येते. लक्ष देऊन ऐका. बुद्धिमान व्यक्तीची पहिली ओळख हीच असते की तो आपल्या मनातली गोष्ट कोणालाही सांगत नाही. समोरचा व्यक्ती कितीही जवळचा मित्र का असेना, बुद्धिमान माणूस जाणतो की आजचा मित्र उद्या शत्रूसुद्धा बनू शकतो आणि तसे झाले तर सर्वात आधी तोच तुमच्या विरुद्ध त्या गोष्टी वापरेल ज्या तुम्ही स्वतः त्याला सांगितलेल्या असतात. याच्या उलट मूर्ख व्यक्ती कोणताही विचार न करता प्रत्येकावर विश्वास ठेवतो. तो आपल्या मनातली गुपिते, घरातल्या गोष्टी आणि अगदी वैयक्तिक अडचणीसुद्धा इतरांना सांगतो. पण तोच तथाकथित मित्र एक दिवस संधी साधून त्याला धोका देतो आणि त्याच्याच बोलण्याचा उपयोग करून त्याच्यावर वार करतो. म्हणूनच खरा समजदार माणूस तोच असतो जो आपल्या खाजगी गोष्टी आणि कमकुवती स्वतःपुरतीच ठेवतो. जितके कमी लोक तुमची खरी ओळख आणि कमजोरी जाणतील, तितकेच तुमचे आयुष्य अधिक सुरक्षित आणि मजबूत राहील. हीच खरी बुद्धिमत्ता आहे.
दुसरा गुण असा की बुद्धिमान व्यक्ती कोणतेही काम पूर्ण होण्याआधी त्याबद्दल कोणालाही सांगत नाही. त्याला माहीत असते की आधीच सगळ्यांना सांगितल्यामुळे कामाचे महत्त्व कमी तर होतेच, शिवाय एखादा शत्रू मध्येच अडथळा आणून नुकसानही करू शकतो. बुद्धिमान माणूस शांतपणे योजना आखतो, मेहनत करतो आणि यश मिळाल्यानंतरच परिणाम इतरांसमोर मांडतो. हीच खरी समजदारी आहे. याच्या उलट मूर्ख व्यक्ती काम सुरू करण्याआधीच आपल्या योजना आणि प्रयत्न सगळ्यांना सांगून टाकतो. त्याला वाटते की जितके जास्त लोक जाणतील तितकी जास्त प्रशंसा मिळेल. पण अनेकदा हेच लोक त्याच्या मार्गात अडथळा ठरतात आणि त्याच्या मेहनतीचा फायदा घेऊन त्याला पश्चाताप करायला भाग पाडतात. शिष्य लक्ष देऊन ऐकत होते आणि आचार्य चाणक्य पुढे म्हणाले, लक्षात ठेवा पुत्रांनो, जो व्यक्ती आपली कामे वेळेआधी उघड करत नाही तोच इतरांच्या हस्तक्षेपापासून सुरक्षित राहतो. जितके कमी लोक तुमच्या प्रयत्नांबद्दल जाणतील तितकीच तुमच्या यशाची ताकद वाढते. म्हणूनच बुद्धिमान माणूस शांतपणे काम करतो आणि काम पूर्ण झाल्यावरच त्याचे परिणाम सगळ्यांसमोर आणतो. हेच शांततेचे आणि समजदारीचे लक्षण आहे. तिसरा गुण असा की बुद्धिमान व्यक्ती कधीही रागाच्या भरात किंवा घाईघाईत निर्णय घेत नाही. त्याला माहीत असते की एका क्षणाचा राग किंवा घाईत घेतलेला निर्णय संपूर्ण मेहनत वाया घालवू शकतो. जो माणूस शांत राहून विचारपूर्वक पाऊल टाकतो तो प्रत्येक परिस्थितीत सुरक्षित राहतो आणि त्याची विचारशक्ती इतरांपेक्षा एक पाऊल पुढे असते. आचार्य म्हणाले, जो माणूस रागात बोलतो किंवा घाईत कृती करतो तो अनेकदा स्वतःसाठीच अडचणी निर्माण करतो, पण जो शांत राहून विचार करतो तो प्रत्येक संकटातून मार्ग काढतो. ते पुढे म्हणाले, लक्षात ठेवा पुत्रांनो, कोणत्याही निर्णयात घाई करणे म्हणजे मूर्खपणा. रागाच्या भरात घेतलेला निर्णय नेहमीच नुकसान करतो, पण जो विचारपूर्वक काम करतो तो शेवटी जिंकतो आणि त्याचे निर्णय नेहमीच मजबूत ठरतात. म्हणूनच बुद्धिमान व्यक्ती तोच असतो जो भावनांवर नियंत्रण ठेवतो आणि प्रत्येक परिस्थितीत शांत राहून निर्णय घेतो. हाच खरा समजदारीपणा आहे. चौथा गुण असा की बुद्धिमान व्यक्ती नेहमी जास्त ऐकतो आणि कमी बोलतो. त्याला माहीत असते की ऐकण्यामुळेच इतरांचे हेतू, चाल आणि खरी परिस्थिती समजू शकते. जो जास्त बोलतो तो नकळत स्वतःबद्दल महत्त्वाची माहिती उघड करतो आणि तीच गोष्ट त्याच्यासाठी धोकादायक ठरू शकते. याच्या उलट मूर्ख व्यक्ती कमी ऐकतो आणि जास्त बोलतो. अनेकदा तो बोलता बोलता असे काही सांगून टाकतो ज्यामुळे नंतर त्याला मोठे नुकसान सहन करावे लागते. मूर्ख माणसाला कधी आणि किती बोलावे याची जाणीव नसते. पण समजदार आणि बुद्धिमान व्यक्ती शब्द आणि शांततेचा योग्य वापर करतो आणि त्यामुळेच तो प्रत्येक परिस्थितीत सुरक्षित राहतो. आचार्य म्हणाले, कमी बोलणारा माणूस नेहमीच फायद्यात असतो. शांतपणे ऐकणे त्याला ताकद देते, समज वाढवते आणि चुकीच्या निर्णयांपासून वाचवते. जास्त बोलणारा माणूस लवकरच फसवणुकीचा आणि नुकसानीचा बळी पडतो. म्हणूनच पुत्रांनो, बुद्धिमत्ता हीच आहे की शब्द जपून वापरावेत आणि कान नेहमी खुले ठेवावेत.
पाचवा गुण असा की बुद्धिमान व्यक्ती आपली चूक लपवत नाही, तो ती स्वीकारतो आणि त्यातून शिकतो. हीच समजदारी त्याला प्रत्येक परिस्थितीत अधिक मजबूत बनवते. जो माणूस आपली चूक मान्य करतो, तो भविष्यात अधिक विचारपूर्वक पावले टाकतो. आचार्य म्हणाले, विचार करा पुत्रांनो, जो माणूस आपली चूक नाकारतो आणि दोष इतरांवर टाकतो, तो पुन्हा पुन्हा त्याच अडचणीत अडकतो. पण जो व्यक्ती आपली कमजोरी ओळखतो, तो स्वतःमध्ये सुधारणा करतो आणि पुढे जातो. ते पुढे म्हणाले, जो माणूस आपली चूक मान्य करतो त्याचा सन्मान वाढतो आणि लोक त्याच्या निर्णयांवर विश्वास ठेवतात. पण जो मूर्ख आपल्या चुका लपवतो, तो नेहमी धोका आणि संकटांच्या छायेत राहतो. म्हणूनच चूक मान्य करणे आणि त्यातून शिकणे हा बुद्धिमत्तेचा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. सहावा गुण सांगताना आचार्य चाणक्य गंभीरपणे म्हणाले, पुत्रांनो, बुद्धिमान व्यक्ती आपल्या वेळेचा योग्य उपयोग करतो. जगात जवळपास सर्व काही विकत घेता येते, पण एकच गोष्ट अशी आहे जी कुठल्याही किमतीत मिळत नाही आणि ती म्हणजे वेळ. म्हणूनच बुद्धिमान माणूस प्रत्येक काम योग्य वेळी करतो आणि सातत्याने यश मिळवतो. याच्या उलट मूर्ख व्यक्ती वेळेचे महत्त्व ओळखत नाही. तो निरर्थक गोष्टींमध्ये आपला मौल्यवान वेळ वाया घालवतो आणि नंतर अपयशासाठी इतरांना किंवा नशिबाला दोष देतो. अशा व्यक्तीचे आयुष्य बहुतेक वेळा अपयश आणि पश्चातापाने भरलेले असते. म्हणूनच आचार्य म्हणाले, पुत्रांनो, वेळेचा सदुपयोग हीच बुद्धिमत्तेची खरी ओळख आहे. बुद्धिमान माणूस प्रत्येक संधीचा योग्य उपयोग करतो, तर मूर्ख व्यक्ती दुर्लक्ष करून मागे पडतो. हाच खरा फरक आहे समजदारी आणि मूर्खपणात. सातवा गुण असा की बुद्धिमान व्यक्ती कोणतेही काम विचार न करता सुरू करत नाही. तो आधी त्याचे परिणाम आणि संभाव्य धोके यांचा अंदाज घेतो. हीच सवय त्याला प्रत्येक परिस्थितीत सुरक्षित आणि सफल बनवते. आचार्य म्हणाले, विचार करा पुत्रांनो, कोणताही निर्णय परिणाम न पाहिला घेतला तर तोच निर्णय अनेकदा संकटात टाकतो. पण जो आधी विचार करतो की याचा काय परिणाम होईल, कोणाला फायदा होईल आणि काय नुकसान होऊ शकते, तो प्रत्येक वेळी एक पाऊल पुढे असतो. ते पुढे म्हणाले, बुद्धिमान व्यक्ती प्रत्येक संधी आणि आव्हान आधी तपासतो. योग्य योजना आणि सावधगिरीने घेतलेले पाऊल केवळ सुरक्षितच नसते, तर यशाकडे घेऊन जाते. पण जो घाईघाईत निर्णय घेतो त्याला अनेकदा पश्चाताप करावा लागतो. लक्षात ठेवा, कोणतेही काम सुरू करण्याआधी त्याचे परिणाम विचारात घेणे ही बुद्धिमत्तेची खरी निशाणी आहे.
आठवा गुण सांगताना आचार्य चाणक्य म्हणाले, पुत्रांनो, बुद्धिमान व्यक्ती कधीही लालच किंवा दिखाव्याच्या मागे धावत नाही. त्याला माहीत असते की बाहेरून आकर्षक दिसणारी गोष्ट अनेकदा धोकादायक ठरू शकते. लालच माणसाला चुकीच्या दिशेने घेऊन जाते. जो जास्त लालच करतो तो कुठे ना कुठे चूक करतोच आणि तीच चूक त्याचे आयुष्य उद्ध्वस्त करू शकते. अनेक लोक पटकन पैसा, यश किंवा प्रसिद्धी मिळवण्याच्या लालसेत अडकतात आणि आपली मेहनत, वेळ तसेच नातीसुद्धा गमावतात. म्हणूनच बुद्धिमान व्यक्ती समजतो की खरी यशस्वीता मेहनत, संयम आणि विवेकातून येते, लालच किंवा दिखाव्यातून नाही.
नववा गुण सांगताना आचार्य चाणक्य म्हणाले, पुत्रांनो, बुद्धिमान व्यक्ती समोरच्या माणसाची चाल आणि हेतू बरोबर ओळखतो. लोक जसे दिसतात तसे असतीलच असे नाही. हसणारा प्रत्येक मित्र नसतो आणि शांत दिसणारा माणूसच कधीकधी सर्वात धोकादायक शत्रू ठरतो. बुद्धिमान माणूस शब्दांवर नाही तर वागणुकीवर लक्ष ठेवतो आणि प्रत्येक पाऊल विचारपूर्वक टाकतो. त्यामुळेच तो अनेकदा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे असतो. 10वा गुण असा की बुद्धिमान व्यक्ती अनावश्यक वादविवादांमध्ये आणि भांडणांमध्ये पडत नाही. त्याला माहीत असते की कारण नसलेला वाद हा वेळ आणि ऊर्जेची नासाडी आहे. अनेक लोक केवळ अहंकारामुळे किंवा स्वतःचे मत सिद्ध करण्यासाठी भांडण करतात आणि त्यात आपले नाते, प्रतिष्ठा आणि मेहनत गमावतात. पण जो माणूस शांत राहतो आणि गरज असेल तेव्हाच बोलतो, तो प्रत्येक परिस्थितीत सुरक्षित राहतो. 11वा गुण असा की बुद्धिमान व्यक्ती कधीही शिकणे थांबवत नाही. तो दररोज काहीतरी नवीन शिकतो, कधी अनुभवातून, कधी इतरांकडून, तर कधी पुस्तकांतून. हीच सवय त्याला दररोज अधिक चांगला बनवते. जो माणूस शिकत नाही तो तीच ती चूक पुन्हा पुन्हा करतो, पण जो सतत शिकतो तो प्रत्येक परिस्थितीत योग्य निर्णय घेतो आणि यश मिळवतो. 12वा आणि शेवटचा गुण असा की बुद्धिमान व्यक्ती कधीही हार मानत नाही. तो जाणतो की सातत्याने प्रयत्न करणारा माणूसच शेवटी यशस्वी होतो. अपयश ही हार नसते, तर दिशा बदलण्याचा इशारा असतो. खरी हार तेव्हाच होते जेव्हा माणूस प्रयत्न करणेच सोडून देतो. बुद्धिमान माणूस अपयशाला पायरी बनवतो आणि सतत मेहनत करून एक दिवस यश मिळवतोच मिळवतो. शेवटी आचार्य म्हणाले, लक्षात ठेवा पुत्रांनो, जो कधी हार मानत नाही तोच खरा विजेता असतो आणि जो हार मानतो तो लढाई न करताच पराभूत होतो. तर मित्रांनो, ही होती बुद्धिमान व्यक्तीची ओळख पटवून देणारी 12 लक्षणे. यापैकी कोणती आणि किती गुण तुमच्यामध्ये आहेत ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण, राधे राधे.